नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, दिवाळी अगोदर सरकारकडून कर्मचाऱ्यांना मोठी भेट, महागाई भत्त्यात वाढ, जुलैपासूनची थकबाकीही मिळणार. काय आहे पाहू आपण सविस्तर. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी महागाई भत्त्यात 3% वाढ जाहीर करण्यात आली आहे. केंद्र सरकारने 1 ऑक्टोबर 2025 रोजी ही घोषणा केली असून यामुळे एकूण महागाई भत्ता 55% वरून 58% पर्यंत वाढला आहे. ही वाढ 1 जुलै 2025 पासून पूर्वव्यापी प्रभावाने लागू होणार असून जुलै ते ऑगस्ट आणि सप्टेंबर या 3 महिन्याची थकबाकी ऑक्टोबरच्या पगारासोबत दिली जाईल. या निर्णयामुळे सुमारे 1.15 कोटी केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना फायदा होणार आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या संदर्भात माहिती दिली. सुमारे 48 लाख कर्मचारी आणि 68 लाख पेन्शनधारकांसाठी एक सुखद बातमी आहे. विशेषतः सणासुदीच्या काळात घरगुती बजेटवर ताण असताना हा निर्णय महत्त्वाचा ठरतो. वर्षातून किती वेळा महागाई भत्त्यात वाढ? या निर्णयामुळे सुमारे 1.15 कोटी केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना फायदा होणार आहे. डीएमध्ये 3% वाढ झाल्याने सरकारवर वार्षिक 10,084 कोटी रुपयाचा आर्थिक बोजा वाढेल. दरम्यान, महागाई भत्त्याची समीक्षा वर्षातून दोनदा जानेवारी आणि जुलैमध्ये केली जाते. केंद्रीय कर्मचारी गेल्या काही महिन्यापासून या निर्णयाची प्रतीक्षेत होते. आता दिवाळीपूर्वी हा निर्णय घेतला गेल्याने त्यांना मागील महिन्याचा थकबाकीसहित ही रक्कम मिळणार आहे. मार्चमध्ये किती टक्के केली होती वाढ? या वर्षाच्या सुरुवातीला मार्चमध्ये सरकारने डीए आणि डीएमध्ये 2% वाढ केली होती. त्या वाढीमुळे डीए मूळ वेतन आणि पेन्शनच्या 55% झाला होता, जो 1 जानेवारी 2025 पासून प्रभावी होता. त्यावेळची सुधारणा वेळेवर थकबाकीसह आली होती, ज्यामुळे वाढत्या खर्चावर आवश्यक दिलासा मिळाला होता. ही वाढ सातव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारशीवर आधारित निर्धारित फॉर्म्युल्यानुसार मंजूर करण्यात आली होती. महागाई भत्ता आणि महागाई सवलत कर्मचाऱ्यांचे आणि पेन्शनधारकांचे महागाईपासून संरक्षण करण्यासाठी प्रदान केले जातात. हे भत्ते त्यांच्या जीवनयापनाच्या खर्चात समायोजन करण्यासाठी मदत करतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.